ठरलं तर मग या मालिकेचा 16 ऑगस्टचा भाग खूप छान आलाय प्रेक्षकांनो. या भागामध्ये मधुभाऊ शुद्धीत आले, स्वप्नात नाही तर सत्यात. मधुभाऊ शुद्धीमध्ये येऊन त्यांनी अर्जुनला खूप महत्त्वाची माहिती सांगितली सायलीच्या आईबाबांच्या बद्दलची. आणि त्याच वेळेला सायली धावत आणि सत्य ऐकून सायली आणि अर्जुन यांच्या पायाखालची जमीन हादरली. बरं, मधुभाऊंवरती कुणी हल्ला केलाय, कसं केलंय, हे कसं समजलंय पाहू. इकडे सायली दहीहंडी फोडत असते. सायलीची दहीहंडी चालू असताना इकडे तोपर्यंत अद्वैत रक्तबंबाळ होऊन पुढे येतो. अद्वैत ज्या वेळेला रक्तबंबाळ होऊन पुढे येतो आणि त्याच वेळेला अर्जुन त्याच्याकडे पाहतो, कला येते. काय झालंय, काय त्रास होतोय असं विचारल्यावरती आता इकडे अद्वैत सांगतो, मला काही झालेलं नाहीये, मधुभाऊंना त्रास होतोय, मधुभाऊ तिकडे आता रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत असं म्हटल्यावरती धावत पळत आता इकडे अर्जुन आणि सायली हे सगळेजण मधुभाऊंच्या दिशेने जायला निघतात. मधुभाऊ रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले असताना मग आता सायली सांगते, मधुभाऊ उठा ना, मधुभाऊ उठा ना, काय झालं मधुभाऊ? आणि मधुभाऊंच्या इकडे लागलेलं सगळं रक्त बघता तिला खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर मग लगेचच ॲम्ब्युलन्समध्ये टाकून मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येतं. ज्या वेळेला मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येतं तोपर्यंत मधुभाऊ निश्चित पडलेले असतात आणि त्यांच्या पाठीमधून खूप सारं रक्त गेलेलं असतं. त्यानंतर त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन त्यांच्या आता झालेले घाव भरून काढण्याचा प्रयत्न होत असतो. पण तोपर्यंत इकडे सायलीची अवस्था खूपच बिकट असते. सायली सांगत असते, काय झालं हे सगळं? आत्ता कुठे थोडे आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये आले होते आणि त्यानंतर मग त्यांना अशा पद्धतीने त्रास का होतोय? देवसुद्धा त्यांचा किती अन्याय करतोय त्यांच्यावरती, असं म्हणत आता इकडे सायलीला खूप त्रास होत असतो. अर्जुन म्हणतो, थांब सायली, सगळं काही ठीक होईल. मला कळतच नाहीये मुळातच आपल्या घरात घुसून मधुभाऊंवरती हल्ला करण्याची कुणाची हिंमत झाली, असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये पहिलं नाव महिपतचं येतं. आणि तोपर्यंत प्रताप म्हणत असतो, अरे हे सगळं घडलं कसं? त्यावरती अर्जुन सांगतो, काही नाही, म्हणजे अद्वैतने पाहिलं की मधुभाऊ रक्ताच्या थारोळ्यात उभे आहेत आणि मग अद्वैत तिकडे गेला, त्यांना पकडलं आणि त्याच वेळेला अर्जुनच्या डोक्यामध्ये क्लिक होतं हे बोलता बोलता की अद्वैतने सांगितलं होतं की अर्जुन मधुभाऊ सांगत होते की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, सायलीचे आईबाबा जिवंत आहेत असं म्हटल्यावरती आता अर्जुन तीच गोष्ट आठवत असतो. मग मधुभाऊंना सायलीच्या आईवडिलांचं सत्य समजलं असणार आहे का, आणि म्हणून त्यांच्यावरती हल्ला झाला. पण सायलीच्या आईवडिलांचं सत्य समजलंय म्हणून हल्ला करण्यासाठी कोण त्यांना हे सगळं करेल? त्याला काही कळतच नसतं की सायलीच्या आईवडिलांचं समजल्यामुळे हल्ला का झाला असेल आणि तो पूर्णपणे अस्वस्थ असतो. त्यानंतर मग इकडे आता अर्जुन विचार करत असताना सायलीला खूप वाईट वाटत असतं. प्रताप म्हणतो, सायली तू काहीच काळजी करू नको, सगळं सगळं ठीक होणार आहे, मधुभाऊंना कोणत्याही प्रकारे काहीही इजा होणार नाही असं म्हणत असताना सायली मात्र खूप अस्वस्थ असते आणि धावत पळत देवाचा धावा करण्यासाठी तिकडे असलेल्या मंदिरात ती जायला निघते. बरं, तोपर्यंत इकडे अश्विन आता नालायक प्रियाची भेट घेण्यासाठी आलेला असतो. अश्विन ज्या वेळेला प्रियाची भेट घेत असतो त्यावेळेला प्रिया म्हणते, अश्विन का बरं तू इतका अस्वस्थ आहेस? यावरती अश्विन सांगतो, मला तर आपल्या घरातील लोकांचा इतका राग येतोय म्हणून तुला सांगू ना, आपल्या घरातील लोक असं कसं वागू शकतात? यावरती ती म्हणते, काय झालं? यावरती तो सांगतो, अगं तू तिकडे नाहीयेस याचं कुणाला कुणाला काही पडलेलं नाहीये, सगळेजण आपापले मजेमध्ये आहेत, कुणालाच काहीच जमत म्हणजे काहीच नाहीये की तू नाहीयेस, तुला त्रास होतोय, तू इकडे पडलेली आहेस, पण कुणाला काही पडलंच नाही असं म्हणत तो म्हणजे दादा आणि वहिनी यांचं तर सोडूनच दे, यांना तर काही पडलेलंच नाहीये, ते तर लष्कराच्या भाकऱ्या भाजायला बसलेत, पण आपल्या घरात सणवार साजरे होत आहेत, तुला तर कोणी तुझी आठवणसुद्धा साधी काढत नाहीये, घरामध्ये कसलं काय नि काय मला खरंच कळत नाहीये काय चाललंय ते. यावरती मग आता प्रिया सांगते, मला माहिती होतं रे अश्विन की मला कुणीही आठवणार नाहीये, पण या सगळ्यामध्ये माझे बाबासुद्धा मला भेटायला आले नाहीयेत, पण खरंच अश्विन तुझंच माझ्यावरती मनापासून प्रेम आहे आणि तूच फक्त मला आता इतकं हे करतोस, तुझ्याच जीवावरती किंवा तुझ्याच प्रेमावरती मी आजपर्यंत इथे आयुष्य काढत आहे, खरंच मला खूप वाईट वाटते बाकी सगळ्यांचं असं म्हणत प्रिया आता त्याच्याशी गोड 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 बोलत असते, जेणेकरून अश्विनला आपल्या कब्जामध्ये घेण्यासाठी तिला आता या सगळ्यामध्ये काहीतरी हे मिळावं. तोपर्यंत इकडे आता नर्स, वॉर्ड बॉय सगळ्यांची धावपळ चालू असते आणि सगळेच जण ही धावपळ करत असताना आता इकडे सायली आणि अर्जुन हे अस्वस्थ असतात. मधुभाऊंची तब्येत दिवसेंदिवस म्हणजे तसा जसा वेळ जाईल तशी तशी खालावत चाललेली असते. मधुभाऊंना खूप त्रास होत असतो आणि हा त्रास होत असताना मधुभाऊ मात्र आता इकडे पूर्णपणे निश्चित पडलेले असतात. सायलीचा जीव वरती खालती होत असतो. सायली मधुभाऊंची ही अशी अवस्था बघू शकत नसते. तितक्यात बाहेर डॉक्टर येतात. डॉक्टर सांगतात कंडिशन क्रिटिकल आहे, तुम्ही जास्तीत जास्त आता म्हणजे मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे आश्वासन देऊ शकत नाही आहे, जोपर्यंत हे आश्वासन म्हणजे तोपर्यंत ते शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं आश्वासन मी तुम्हाला देऊ शकत नाही असं म्हणत आता इकडे डॉक्टरांनी हातवरती केल्यावरती किंवा जोपर्यंत हे काही होत नाही तोपर्यंत आश्वासन देत नसल्यामुळे सायली आता खूपच अस्वस्थ होते आणि देवाचा धावा करण्यासाठी जाते. प्रताप म्हणतो, सायली सायली. यावरती अर्जुन म्हणतो, जाऊ दे डाडा, तिला तिच्या देवाशी गप्पा मारू दे. असं म्हटल्यावरती ती आता इकडे मंदिराच्या दिशेने येते. तोपर्यंत प्रताप आणि अर्जुन या दोघांची अवस्था खूपच बिकट असते. प्रताप म्हणतो, कसं काय आपल्या घरात काय घडले कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगते, अश्विन म्हणजे आपल्या घरचे मला विसरलेत किंवा माझ्याबद्दल त्यांना काही वाटत नाहीये. ही गोष्ट जरी मी मान्य केली ना तरी मी नसताना हे असे सणवार साजरे करणं या गोष्टी खरंच मला न कळतच नाहीये की या गोष्टी कसे काय सगळेजण करू शकतात. म्हणजे मला कळतच नाही की मी नसताना अशा गोष्टी करायला त्यांना काहीच नाही वाटत. म्हणजे मला सोडवण्याचं राहिलं बाजूला, मला बेल मिळवण्याचं राहिलं बाजूला, मी बाहेर कशी येईन हे राहिलं बाजूला, आणि यांच्या तर आता गोष्टीच समजत नाहीये, संपत नाहीयेत. असं म्हटल्यावर ती अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, कुणीही तुझी साथ नाही दिली ना तरी मी तुझ्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि मी तुझी साथ कधीही सोडणार नाहीये. आणि म्हणूनच मी तुला एकच गोष्ट सांगेन, मी चांगल्यातला चांगला वकील करेन आणि चांगल्यातला चांगला वकील करून मी तुला या जेलच्या बाहेर काढणार आहे, हे माझं तुला वचन आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अश्विन माझा फक्त विश्वास आहे तो तुझ्यावरतीच, फक्त आणि फक्त मी तुझ्यावरतीच विश्वास ठेवू शकते. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती अश्विनला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी साम दाम दंडभेद जे काही करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे आता अश्विन तिला समजवतो आणि मी तुझ्यासाठी चांगल्यातला चांगला वकील बघतोय असं ठणकावून सांगून तिकडून निघून जातो. बरं, तोपर्यंत त्याला आता हे पण नसतं की आपण विचार करावा की नक्की काय हिचं घडलंय, हिने काय चूक केले, हिने गुन्हा केलाय, ते गेलं खड्ड्यात, तिला फक्त मी बाहेर काढेन. इकडे अस्मिता खूपच अस्वस्थ असते. तिच्या मनावरती आता खूप परिणाम झालेला असतो की ज्या सगळ्या गोष्टी घडल्यात त्या गोष्टींचा तिच्या मनावरती खूप परिणाम होतो. आणि त्यानंतर मग आता अस्मिता विचार करत असताना तिकडे कल्पना येते. कल्पना आल्यावरती अस्मिता म्हणते, काय ग मॉम, मला तर विश्वासच बसत नाहीये की हे सगळं काय ग घडलं. आपल्या घरात घुसून कुणीतरी हे सगळ्या अशा गोष्टी करतंय. खरंच मला विश्वासच बसत नाहीये की आपल्या घरात घुसून मधुभाऊंवरती हल्ला होतोय, हल्ले करू आपल्या घरात येतोय आणि त्यांना चाकूने मारतोय. काय ग हे सगळं काय आहे, मला खरंच काही कळत नाहीये असं ती म्हणते. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, तिला आता कल्पना की हे बघ, मला काय वाटतंय, तू या गोष्टींचा विचार करू नकोस. काही झालं तरीसुद्धा तू तू न फक्त एकच गोष्ट कर, तू स्वतःच्या बाळाकडे लक्ष दे. मुळातच कसं आहे ना, या गोष्टींचा विचार करून बाळाला त्रास करून घेऊ नको. तू ह्या गोष्टी बघायलाच नको पाहिजे होत्यास, तू तिकडे यायलाच नको पाहिजे होतीस. आता डोक्यातून हा विषय काढून टाक बरं, असं म्हणत कल्पना तिला समजावते. बरं, कल्पनाने तिला समजवल्यावरती मग आता इकडे अस्मिता काही बोलणार तितक्यात प्रतिमाचा फोन आता कल्पनाला येतो आणि प्रतिमा सांगायला लागते, काय ग कल्पना, म्हणजे खरं तर मला आता हे सगळं समजलंय. मी खरं तर गेले होते ते म्हणजे सुमनच्या दादाकडे. तिकडून आल्यावरती आम्हाला सगळं सत्य समजलेलं आहे. म्हणजे आता बरे आहेत का मधुभाऊ आणि हे सगळं कसं घडलं? यावरती कल्पना म्हणते, अगं आम्हाला सुद्धा काहीच माहिती नाहीये. आम्ही ना सगळेजण बाहेर होतो. आम्ही ज्या वेळेला बाहेर होतो त्यावेळेला ही सगळी घटना घडली. आता अर्जुन आणि सायली हे आता मधुभाऊंना घेऊन गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार करायला. अजून तरी मला काही कळलं नाही. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे प्रतिमा सांगते, त्या सायलीच्या आयुष्यात पण काय भोग आहेत बघ ना. आत्तापर्यंत मधुभाऊंना सोडवण्यासाठी ती इतकी धडपड धडपड करत होती आणि आत्ता आत्ता मधुभाऊ सुटल्यावरती त्यांच्यावरती हे संकट कशी ती पोर सहन करेल? मला तर खरंच कळत नाहीये सायलीच्या मागे हे काय नष्टर लागले, तिला इतका त्रास का होतोय? असं म्हणत आता इकडे ती सांगते, मधुभाऊंना लवकरात लवकर बरं वाटू दे, जेणेकरून सायलीला खूप त्रास होतोय तो त्रास थांबेल आणि मधुभाऊंच्या त्यांच्या पण आयुष्यात चार आनंदाचे क्षण येतील. तोपर्यंत सायली इकडे गणपती बाप्पाच्या समोर आली असते आणि काय हे मातृत्वाचा अर्थ काय असतो हे मला मधुभाऊंनी शिकवलं. मला माझे खरे आईवडील कोण माहीत नाहीयेत. खऱ्या आईवडिलांसारखंच प्रेम त्यांनी मला दिलं. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या डोक्यावरती असलेला एकमेव हात आहे तो म्हणजे माझ्या आता मधुभाऊंचा. आणि माझ्या मधुभाऊ माझ्यावरती नितांत प्रेम करतात आणि त्यानंतर तू तिला त्यांना माझ्याकडून हिसकावून घेतलंस. देवा, हा तुझा अन्याय मी सहन करणार नाहीये. आत्तापर्यंत तू माझ्यावरती अनेक अन्याय केलेस. माझे आई वडील लहानपणीच हिरावून घेतलेस, पण त्यानंतर मधुभाऊंचं छत्रछायेखाली मी वाढले. त्या मधुभाऊंना खुनाच्या आरोपाखाली अडकवलंस. त्यानंतर इतकं सगळं घडल्यावरती त्यांच्या आयुष्यात आत्ता कुठे चार आनंदाचे क्षण आले होते आणि ते सुद्धा क्षण तुला बघवले नाही का? असं म्हणत सायली देवाशी जवळजवळ भांडतच असते आणि देवाला दावा करत असते, धावा करत असते की काही झालं तरी माझ्या मधुभाऊंना लवकरात लवकर या सगळ्यातून बरं कर.
असं म्हणत ती आता धावा करत असते. ती रडत असते, आरडत असते, ओरडत असते. तिला खूप त्रास होत असतो, काय करावं कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये ती फक्त आणि फक्त उदासपणे बसलेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता ती विचार करत असते की नाही, काही झालं तरीसुद्धा मला हरून चालणार नाहीये, माझ्या मधुभाऊंसाठी मला आता उभारी धरलीच पाहिजे असं म्हणत ती आता देवाकडे भीक मागत असते. काही कर, तू मला कितीही त्रास दे, पण माझ्या माझ्या मधुभाऊंना लवकरात लवकर बरं करण्यासाठी तू आता प्रयत्न कर असं ती म्हणत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे लगेचच मधुभाऊंना डॉक्टर तपासण्यासाठी येतात. त्यावेळी इकडे आता मधुभाऊ रिस्पॉन्ड करायला लागलेले असतात. हळूहळू मधुभाऊंवरती उपचार होतात आणि मधुभाऊ शुद्धीवरती आलेले असतात. ज्या वेळेला मधुभाऊ शुद्धीवरती येत असतात आणि त्याच वेळेला मधुभाऊ फक्त साऊबाळ साऊबाळ असं आता म्हणत असतात. ज्या वेळेला मधुभाऊ साऊबाळ साऊबाळ हे वाक्य बोलत असतात, नर्स हे वाक्य ऐकते आणि नर्सने हे वाक्य ऐकल्यावरती लगेचच आता इकडे नर्स सांगायला लागते, सायली कोण आहे? नर्स बाहेर येते, सायली कोण आहे, सायली कोण आहे असं आता नर्स म्हणायला लागल्यावरती लगेचच इकडे आता अर्जुन सांगतो, सायली सायली त्यांची मुलगी आहे असं म्हटल्यावरती मग आता नर्स सांगायला लागते की ठीक आहे, एक काम करा. तोपर्यंत अर्जुन आता सायली सायली असं म्हणत बाहेर येतो. ज्या वेळेला अर्जुन आता सायली सायली म्हणत बाहेर येतो त्यावेळेला अर्जुन पाहतो तर आता तिकडे सायली कुठेच त्याला दिसत नाही. सायली दिसत नाही, पण आता अर्जुन इकडे तिकडे पाहतो तर आता तो म्हणतो ठीक आहे, मधुभाऊ बोलत आहेत तर मी आज जातो. मग आता ती सांगायला लागते नर्स, हो त्यांनी सायलीला बोलवले. त्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, ती येईपर्यंत मी आतमध्ये जातो असं म्हणत मग आता मधुभाऊ तिकडे असताना लगेचच अर्जुन आत जातो. अर्जुन आत येतो तोपर्यंत आता इकडे प्रताप म्हणतो मी सायलीला सांगायला लागतो की मधुभाऊ शुद्धीवरती आलेत म्हणून. मग त्यानंतर अर्जुन आत येतो त्यावेळेला मधुभाऊ तेव्हा सुद्धा साऊबाळ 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 असं म्हणत असतात आणि त्याच वेळेला मग आता ते मधुभाऊंच्या इकडे अर्जुन आल्यावरती तो म्हणतो मधुभाऊ मधुभाऊ बोला ना. इकडे तोपर्यंत मग आता प्रताप येतो आणि सायली सायली आनंदाची बातमी आहे, मधुभाऊ शुद्धीवरती आलेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता सायली खूपच खुश होते. सायली खुश होते आणि सायली आता सांगायला लागते मधुभाऊ मधुभाऊ आणि ती देवाचे आभार मानते, खरंच तू माझी हाक ऐकलीस देवा असं म्हणत ती धावत पळत आता मधुभाऊंच्या इकडे येते. ज्या वेळेला धावत पळत ती मधुभाऊंच्या इथे येते त्यावरती आता इकडे अर्जुन तोपर्यंत पोहोचलेला असतो. मधुभाऊ हाताने जावई बापू जावई बापू असं म्हणत आता अर्जुनला बोलवत असतात. ज्या वेळेला मधुभाऊ अर्जुनला बोलवतात आणि त्याच वेळेला अर्जुन धावत पळत मधुभाऊंच्या इथे येतो. मधुभाऊंच्या इथे आल्यावरती मग आता लगेचच अर्जुन धावत पळत त्यांच्या इथे येतो आणि ते मधुभाऊ त्यांच्या कानाशी लागतात. मधुभाऊ सांगतात, जावई बापू, जावई बापू, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन त्यांच्या जवळ येतो. बोला मधुभाऊ, बोला मधुभाऊ, असं म्हणत अर्जुन आता त्यांना विचारायला लागतो. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळाचे आई बाबा, साऊ बाळाचे आई बाबा, असं म्हणत असताना सायलीची पण तिकडे एंट्री होते आणि मधुभाऊंना आता इकडे शुद्धीवरती आलेलं बघून सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली खूपच खुश होते. त्यानंतर मग आता सायली धावत पळत मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊ, मधुभाऊ, असं आता सायली म्हणायला लागते. ज्या वेळेला सायली आता मधुभाऊंच्या इथे येते तोपर्यंत मधुभाऊ सांगायला लागतात, साऊ बाळा, साऊ बाळा. आणि ते अर्जुनला तोपर्यंत सांगून मोकळे झालेले असतात, साऊ बाळाचे आई वडील जिवंत आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय? यावरती सायली येते, मधुभाऊ, मधुभाऊ, असं आता म्हणायला लागते. ज्या वेळेला सायली आता मधुभाऊ मधुभाऊ म्हणत असते तोपर्यंत आता इकडे मधुभाऊ सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. तोपर्यंत आता इकडे मधुभाऊ हे सगळं बोलत असताना आता अर्जुन कान देऊन ऐकत असतो. मधुभाऊ ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला अर्जुन कान देऊन ऐकत असताना मधुभाऊ तिकडे येतात आणि आता म्हणजे अर्जुन बोलत असताना मधुभाऊंना तो म्हणतो, बोला मधुभाऊ, बोला ना. त्यावरती मधुभाऊ अर्जुनला सांगतात की सायलीचे आई बाबा जिवंत आणि पुन्हा मधुभाऊ कोमात जातात. सायली तोपर्यंत आलेली असते. सायली आलेली असते आणि सायली आता मधुभाऊ मधुभाऊ असं म्हणत विचारण्याचा मधुभाऊंना प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत मधुभाऊ पुन्हा कोमात गेलेले असतात. सायलीची आणि त्यांची काही बोलचाल होत नाही. तोपर्यंत आता इकडे अर्जुन ओरडतो आणि डॉक्टरांना बोलवतो, डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या. डॉक्टर येतात आणि मधुभाऊंना चेक करायला लागतात. ज्या वेळेला डॉक्टर आता मधुभाऊंना चेक करायला लागतात, सायली सांगत असते, मधुभाऊ उठा ना. तिला खूपच त्रास होत असतो आणि त्याच वेळेला डॉक्टर येतात, मधुभाऊंना चेक करतात. सगळं चेकिंग झाल्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, कसं होतं अशा अशा वेळेला पेशंटच्या म्हणजे पेशंटला काही गोष्टी अशा ज्या वेळेला त्रासदायक होतात त्यांना ट्रॉमा असतो अशा गोष्टींचा आणि त्यामुळे मग आता पेशंट ट्रॉमामध्ये गेलेला आहे, तो पूर्णपणे कोमामध्ये पेशंट गेलेला आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही आता जरा जास्त काळजी त्यांची घ्यायला पाहिजे. ते ज्या वेळेला कोमामधून बाहेर येतील ना त्याच वेळेला आपल्याला आता पुढचे काही गोष्टी करता येतील असं आता ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे अर्जुन म्हणतो, मग ते कधी येतील कोमामधून बाहेर? यावर डॉक्टर म्हणतात, खरं सांगायचं तर या गोष्टी आम्हाला सुद्धा माहीत नाही आहेत, पण देवावरती विश्वास ठेवा आणि आपण प्रयत्न आपले करणार आहोत, असं मधुभाऊंच्या बाबतीत डॉक्टर ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला मग आता इकडे सायलीला ठाय मोकळून रडत लागते आणि हे सगळं कुणी केलंय मला माहिती आहे, त्या व्यक्तीला मी सोडणार नाहीये असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं ती म्हणत असताना तोपर्यंत मग आता लगेचच सायली आणि अर्जुन महिपतला जाब विचारण्यासाठी त्याच्या घरी निघतात, कारण हे सगळं कांड महिपतनेच केलेलं आहे या गोष्टी त्यांना कळालेल्या असतात. तडक सायली निघते आणि तुझ्यामुळे माझ्या आता वडिलांवरती आलं हे असं ती सांगायला लागते. तोपर्यंत प्रतिमा देवाकडे प्रार्थना करत असते, सायलीला तिचे आई वडील लवकरात लवकर म्हणजे तिच्या बाबांची तब्येत बिघडले, तिच्या छत्रछायेखाली त्यांच्या छत्रछायेखाली ती वाढलेली आहे, तर तिला लवकरात लवकर बरं कर, त्यांना बरं कर आणि सायलीच्या आयुष्यामध्ये तो आनंद येऊ दे. तोपर्यंत महिपतला जाब विचारायला अर्जुन आणि सायली गेलेले असताना तुझ्यामुळेच मधुभाऊंची ही अवस्था झालेली आहे ना असं ते म्हणायला लागतात. पण त्याच वेळेला आता इकडे महिपत चिडतो, सायलीच्या अंगावरती धावून येतो आणि सायलीच्या अंगावरती धावून आलेल्या महिपतला मात्र आता इकडे अर्जुन पकडतो.